नर्मदे हर, नर्मदे हर. नमस्कार मित्रांनो, आज 23 नोव्हेंबर 2025. आजच्या परिक्रमेचा आमचा आज हा नववा, 21वा दिवस. काल सायंकाळी आम्ही गोरा कॉलनी या ठिकाणी मुक्कामी होतो आणि काल खूप थकल्यामुळे आज सकाळी थोडं उशिरा निघालो. आता या ठिकाणी सर्व हा परिवार आज पूर्ण परिक्रमेदरम्यान.
नर्मदे हर. चलो.
जी शूलपाणी डोंगरामध्ये झाडीमध्ये जे चढ उतार होती, त्यामुळे सर्व परिक्रमावासियाची दमछाक झाली. खूप थकले. कोणाचे पाय, कोणाचे गुडघे, सगळ्यांची त्रेधा तिपट झाली, खूप जाम झाली. शूलपाणीचा संपूर्ण प्रवास आमचा 10 दिवसामध्ये समाप्त झाला. आपण बघू शकता, आता आम्ही नर्मदाच्या तटावरती चालत आहोत. <clears throat> गेल्या 21 दिवसाच्या प्रवासामध्ये आज तिसरून आम्ही नर्मदाच्या तटावरून चालत आहोत. बाकी काही रस्त्याने थोडं साईडने असायचं प्रवास. ओंकारेश्वर ते मोरकट्टा किनारपट्टीने चाललो, नंतर वरतून चाललो, नंतर पुढे परत माहेश्वरीजवळ पण किनाऱ्यानं किनारपट्टीनं चाललो आणि आज तिसरून आता हा योग परत आलेला आहे. आता आम्ही आश्रमावरतून खाली आलो. याच्या गोरा कॉलनीच्या 10 एक किलोमीटर पुढे वरती खाली आलेलो आहे. खालच्या बाजूला हे सर्व परिक्रमावासी या ठिकाणी येत आहे. सगळ्यांना आता किनाऱ्याने परिक्रमा करण्याची काही मजा काही वेगळीच असते आणि तो आनंद, तो जोराचा उत्साह घेऊन सर्व परिक्रमावासी आता नर्मदा किनाऱ्यावर उतरले. आता बरंचसं अंतर चालून गेल्यानंतर वरती एक आश्रम आहे, त्या ठिकाणी थांबायचं आहे. तर असा हा आजचा विलोभनीय असा आजचा हा प्रवास म्हणावा लागेल. आज अंतर कमी झालं, परंतु आजचा हा प्रवास खूप सुखद आणि खूप भारी आहे.
मला म्हणतो फटाफट. हळूहळू पाऊल टाक.
अंदाज घेऊन टाकायचा.
हे बघा, हे सर्व परिक्रमावासी चालत आहे किनाऱ्यावरनं.
पटापट म्हणजे काय अगदी
हां, खूप सुंदर असं नर्मदा पात्र आहे. खाली एक ब्रिज आहे, पूल आहे.
समोरच्या बाजूला खूप मोठं पात्र, असं विस्तीर्ण पात्र या ठिकाणी आहे, आपण बघू शकता. नर्मदा मैयाची परिक्रमा एक जीवनाला दिशा देणारी परिक्रमा आहे. यातून बरंच काही शिकायला मिळतं. घेतलं तेवढं कमी आहे. आणि आपण आता मैयाच्या काठाने परिक्रमा करत आहोत. गेले 8 दिवस, गेले 10 दिवस शूलपाणीमध्ये प्रवास करत असताना खूप थकवा जाणवला. चढ उताराने लाईट नसायची, रेंज नसायची, त्यामुळं सर्व परिक्रमावासी त्रस्त होते, चढ उताराने पण परेशान झाले होते. मोठी दमछाक या परिक्रमेदरम्यान झाली, परंतु आता आल्हाददायक प्रवास सुरू झाला. मैयाच्या किनाऱ्यानं चालताना खूप छान वाटतं. असा हा आजचा आमचा 21व्या दिवसाचा नर्मदा परिक्रमेचा प्रवास आहे. छान असं सुंदर वातावरण या ठिकाणी आपण बघू शकता. सर्वांना परत एकदा नर्मदा परिक्रमेच्या हार्दिक शुभेच्छा. नर्मदे हर.